बातमी आहे जेजुरीवरून. जेजुरीतील दहीहंडी चक्क महिला पथकानं फोडलेली आहे. ठाणे येथील शिवतेज महिला गोविंदा पथकानं ही कामगिरी बजावली आहे. याचबाबतचे अधिक दृश्य पाठवले आहेत आपला आवाजचे प्रतिनिधी दत्तात्रय मुरकुटे यांनी.
लाल लाल पागोट गुलाबी शेला, चिंत्या दहा दहा केला, जीव झाला वेडा. तुझ्या घरात नाही पाणी, घागर फुटाणी रे गोपाळा. एक दोन तीन चार, अमरपुऱ्यातली पोरं हुशार.
ठाणे येथील शिवतेज महिला गोविंद पथकाने जेजुरीतील दहीहंडी फोडण्याचा मान मिळवला आहे. जगास दाऊ आपली शान, आपला उत्सव आपला मान म्हणत जेजुरीतील जुन्या पालखी मैदानावर जेजुरी गाव दहीहंडी उत्सव मंडळाच्या वतीनं यंदा पहिल्याच वर्षी दहीहंडी उत्सव दोन हजार अठराचे आयोजन करण्यात आले होते. यात प्रमुख उपस्थिती म्हणून सिने अभिनेत्री स्मिता गोंदकर यांची उपस्थिती लाभली आहे. पुणे जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष संजयजी जगताप, पुणे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष विश्वास नाना देवकाते, बाबा शेठ मिसाळ, पुणे जिल्हा मनसे अध्यक्ष बाबाराजे जाधव, पुणे जिल्हा भाजप सरचिटणीस राजेंद्र जगताप, जेजुरी नगर परिषदेच्या नगराध्यक्षा वीणाताई सोनवणे, माणिकराव झेंडे, गणेश निकुडे, अंकुशजी माने, विजयजी वाघमारे, सागर भूमकर, संदीप जगताप, योगेश जगताप तसेच जेजुरीतील सर्व नगरसेवक आणि जेजुरी पंचक्रोशीतील हजारो प्रेक्षक हा उत्सव पाहण्यासाठी उपस्थित होते.
अगं तुझी माझ्याशी गाठ नको फिरवू तू पाठ, तुझा फोडीन मी मान. लाल लाल पागोट गुलाबी शेला, चिंत्या दहा दहा केला, जीव झाला वेडा.
तर मुली आजकाल जॉबही करतात, घरही सांभाळतात, शिक्षणही करतात आणि सगळं काही करू शकतात. मी नेहमी म्हणते की मुलींना शिकवा, मुलींना त्यांना काय त्यांना आवडीचं जे काही हॉबी असेल किंवा काही जॉब असेल त्यांना करू द्या, त्यांना इंडिपेंडंट बनवा, त्यांच्या आपल्या पायावरती उभं राहू द्या. आणि आपली संस्कृती एवढी चांगली आहे की आपण कधीच असं शिकवत नाही की तुम्ही जॉब करताय तर तुम्ही फॅमिली व्हॅल्यूजकडे लक्ष देऊ नका.
एक दोन तीन चार, अमरपुऱ्यातली पोरं हुशार.
जेजुरी गाव दहीहंडी उत्सव मंडळाने जेजुरीमध्ये प्रथमच महिला दहीहंडी व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यामध्ये बिग बॉस फेम स्मिता गोंदकर यांनी हजेरी लावली होती व हजारो जेजुरीकरांनी यामध्ये व आसपासच्या गावकऱ्यांनी यामध्ये सहभाग घेतला होता. अशा रीतीने दहीहंडीचे आयोजन केले होते. यामध्ये पुणे जिल्हा काँग्रेस आयचे अध्यक्ष संजय जगताप व पुणे जिल्हा जिल्हा परिषदचे अध्यक्ष आदरणीय विश्वास नारायणराव देवकते पाटील यांनी हजेरी लावली होती. अशा प्रकारे कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता.